तर पेडणेकर मास्तरांनी या आपल्या गुरुमाऊलीवर पहिला पेटीचा जर संस्कार केला असेल तर त्यांनी त्याच्या पश्चात हार्मोनियमचे खरे धडे आदरणीय केशव बुवा पाटणकर यांच्या माध्यमातून आपल्या गुरुमाऊलीवर या ठिकाणी झाले. आणि या पाटणकर बुवांनी खरं म्हणजे माऊलींचं जीवन बदलण्याचं काम त्या मान्यवरांनी या ठिकाणी केलंय. कारण एकोणीसशे शहात्तर साली पाटणकर बुवांनी गुरुमाऊलींना विलासबुवा पाटील यांच्याकडे त्या ठिकाणी घेऊन गेले. म्हणजे एखादा जे आपण म्हणतो की एखादं परीस घडवण्याचं काम असतं, मुळात तो एखादा धातू असतो, तर त्याचं रूपांतर स्पर्श झाल्यानंतर त्याचं रूपांतर एखाद्या हिऱ्यात होतं. तर तो हिरा घडवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर विलासबुवा पाटील एकोणीसशे शहात्तर साली. म्हणजे जर आपण क्रमप्राप्त ही घटना बघितला तर एकोणीसशे एकावन्न, एकोणीसशे शहात्तर म्हणजे ह्या पंचवीस वर्षात बुवांना संगीताचं ज्ञान नव्हतं असं नव्हे, होतं. हे दहा वर्षापासून जी आवड लागलेली ती पंचवीसाव्या वर्षापर्यंत होती. पण जे संस्कार असतात, जो गुरूंचा आशीर्वाद मिळाल्यानंतर एक वेगळं वलय त्या ठिकाणी प्राप्त होतं, हे वलय देण्याचं काम गुरुमाऊली विलासभाऊ पाटील यांनी गुरूंच्यावर या ठिकाणी केलं. म्हणजे त्यानंतर एकूण एकोणपन्नास वर्ष ही गुरुमाऊली या ठिकाणी अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडवते. त्यानंतर आपल्या हलाखीच्या परिस्थितीने म्हणजे सात एकूण भावंड होती, सात भाव एक बहीण अशा स्वरूपाचं, तर एकूण शिक्षणाचा खर्च त्याच्या काळचा परवडणारा नव्हता, त्यामुळे मध्यवर्तीच त्याच्यामध्ये त्यांना शिक्षण सोडावं लागलं. पण याच गुरुमाऊलींनी ज्यांचं शिक्षण पूर्ण झालं नाहीये त्यांनी खरं म्हणजे एक विद्यापीठ, युनिव्हर्सिटी तयार केली आहे, एक गुरुनामाचे विद्यापीठ, आणि त्यातले आपण हजारो विद्यार्थी या ठिकाणी घडवले गेले आहेत. अशा गुरुमाऊलीचं या ठिकाणी पाद्यपूजन होत आहे.
ज्यांचा संबंध अनेक मान्यवर व्यक्तींशी देखील या ठिकाणी आलाय. भद्रकाली प्रोडक्शनचे स्वर्गीय मच्छिंद्रनाथ कांबळी यांना वस्त्रहरणचे हजार प्रयोग करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता, पांडव इलोबा इलो याचे पाचशे प्रयोग करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता. जर अलीकडेच कोणी वस्त्रहरणमध्ये गेलं असेल तर ज्या ठिकाणी ती नांदी होते तर ती नांदी ज्या आवाजात त्यावेळी व्हायची तर तो होता बुवांचा आवाज. तर अशा गुरुमाऊलींचं या ठिकाणी पाद्यपूजन होत आहे. मग ते सुनील गावस्कर असोत,
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
पाद्यपूजन सोहळा गुरूंच्या आपल्याला आपल्या या माऊलीने या ठिकाणी दिलाय, त्याची कृतज्ञता म्हणून आपण हा सोहळा या ठिकाणी करत असतो. आणि लीन होणं म्हणजे फक्त वाकणं नव्हे, तर आपले जे काय अवगुण असतात ते आपण या गुरुमाऊली समोर कायमचे दूर करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि एक जर आपण पाहिलं असेल की ज्यावेळी बुवा या सभागृहात या ठिकाणी प्रवेश करत होते तर त्यांचं जी देहबोली होती ते एक विनम्रतेची होती. त्यांची मान खाली झुकलेली होती, हात जोडले गेलेले होते. याच्यावरनं त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपल्याला समजू शकतं की सदैव कोणताच गर्वाचा तीळ मात्र अहंकार त्याच्यामध्ये नाही आहे. दुसऱ्यासमोर जरी आपण एवढे मोठे झालो असलो, म्हणजे भजन सम्राट हा शब्द बुवांसंदर्भात वापरला जातो, पण मुळात सम्राट पण शब्द कमी आहे, ज्याला संज्ञा अजून या ठिकाणी बनली गेली नाहीये. आणि जो डायरेक्ट हरिनामाशी कनेक्ट होतो, माऊलींशी कनेक्ट होतो, म्हणजे ही माऊली आणि ज्ञानोबा माऊली त्यांचं डायरेक्ट एक मोबाईल कनेक्शन असतं असंही आहे. त्यामुळे कुठचंच पद आपण त्यांना देऊ शकत नाही. एक महान पद त्यांनी या एकोणपन्नास वर्षात या ठिकाणी ग्रहण केलेलं आहे. अशी गुरुमाऊलींचं पाद्यपूजन या ठिकाणी होत आहे.
वंदनीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं देखील ज्यांचं कौतुक केलं गेलं, ज्यांचं भजन, ज्यांचं गायन बाळासाहेबांना देखील मनोभावे आवडलं. कारण आपण हिंदू हिंदू नेहमी ओरडतो, पण हिंदूची ज्यावेळी संस्कृती जपण्याचं काम येतं त्यावेळी मात्र आपण कुठेतरी मागे पडतो. आणि एक कट्टर शिवसैनिक आणि ओरिजिनल शिवसेनेचा, अजूनही ओरिजिनल शिवसेना ज्यांच्या मनात आहे असे आमचे बुवा, कारण डुप्लिकेटचा जमाना आहे, त्यामुळे ओरिजिनॅलिटी जपण्याचं काम ही ओरिजिनल गुरुमंडळी या ठिकाणी करत असते. त्या समवेत बुवा हे उत्तम कबड्डीपटू व क्रिकेट खेळाडू होते. सागर क्रीडा मंडळ वाघोला येथलं नावाजलेलं मंडळात बुवानी पण थोडंफार त्यांनी काळजी घेतली, कारण आपल्याला आवाज पण जपायचा आहे आणि आपल्याला पाय पण शाबूत ठेवायचा आहे, म्हणून कबड्डीकडे थोडंफार त्याने सांगितलं की तुमच्या बंधूंनी कबड्डीचं साम्राज्य गाजवावं आणि स्वतः मात्र आपल्या पेटीवर विराजमान झाले. तर अशी गुरुमाऊली आज आपल्याला या ठिकाणी लाभली आहे. आणि जसं मी म्हणतोय की विलास बुवा असतील त्यांचे गुरु होते, तसंच आज आपले भाग्य आहे की या सोहळ्याला या ठिकाणी अपेक्षित असतो. या पाद्यपूजन सोहळ्यानंतर आपण सर्व याकरता उपस्थित.